अचलपुरातील दरवर्षी पाहतो आपण, एक प्रथा चालू राहते, लोटांगणाची प्रथा. तर माझ्या तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, सकाळचे सध्या 6 वाजलेले आहेत. 6 वाजल्यानंतर इथली एक प्रथा चालू होते लोटांगणाची. तुम्ही पाहू शकता की आता या साईडले खूप जास्त गर्दी दिसते आणि माझ्यासोबत समोर चला. समोर जर पाहता तर गोविंदा गोविंदाच्या नाऱ्यामध्ये लोटांगणाची प्रक्रिया इथं चालू आहे. भक्तांची आस्था आहे, आस्था पाहू शकता तुम्ही. जवळपास 1 किलोमीटर पर्यंत, जवळपास 1 किलोमीटर पर्यंत हे लोटांगण चालते. ढोल ताशाच्या गजरामध्ये पाहू शकता तुम्ही, गोविंदा गोविंदाचे नारे इथं लागून राहिले. मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा दिसते. तर ज्याची आपण नगर परिषदची वाट पाहत होतो आणि नगराध्यक्षाची वाट पाहत होतो, असे आपल्यासोबत डॉक्टर राम ठाकरे आहेत. डॉक्टर साहेब, सनातनी संस्कृतीबद्दलचे असे जे कार्यक्रम राहतात वेगवेगळे, हे काय अनोखे कार्यक्रम राहतात, काय सांगाल याबद्दल?
कसं आहे, आपली संस्कृती एवढी महान आहे की आपल्या संस्कृतीमध्ये लोकांची जी श्रद्धा आहे ती भरपूर आहे आणि त्या श्रद्धेमुळे बरेच काही दुःख जे आहे परमेश्वर त्यांचे हरून टाकतो. आज बघितलं की मी 10,000, 10 ते 12 हजाराच्या वर लोक इथं आहे आणि जवळपास 70 ते 80 लोकांनी लोटांगण टाकत आहे आणि ते पण 1 किलोमीटर लोटांगण टाकणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही आहे. तर मी हेच म्हणेल की बा परमेश्वर आपल्या संपूर्ण शहराला आनंदी ठेवेल, शांत ठेवेल, समृद्धी बनवेल आणि या सर्वांच्या ज्या इच्छा आहे त्या इच्छा मनापासून अंतःकरणातून परमेश्वर पूर्ण करेल, जेणेकरून सगळीकडे सुखाचा सोहळा राहिला पाहिजे. येणाऱ्या काळात दिवाळी आहे, तर दिवाळीच्या मी समस्त आपल्या शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना शुभेच्छा देतो की बा दिवाळी सर्वांना आनंदाची जाईल.
सोबतच आपल्या सामाजिक कार्यकर्ते रविभाऊ वानखडे आहेत, कारण की सर्व कार्यक्रमात ते अग्रेसर राहतात. रविभाऊ, काय सांगताल या पूर्ण लोटांगणाबद्दल आणि बालाजी मंदिरातून जे लोटांगण निघते, खूप कमी लोकांना याबद्दल माहीत आहे, काय सांगाल?
जय बालाजी. हजारो वर्षापासून चालत आलेली ही लोटांगणाची परंपरा, श्री बालाजी उत्सव जीवनपुरा Achalpur या ठिकाणी दरवर्षी होत असते.
अनेक भाविक भक्त आपल्या मनोकामना पूर्ण झाल्या पाहिजे म्हणून लोटांगण टाकतात, कोणी श्रद्धेनं टाकतात, कोणी वार्डाचं चांगलं झालं पाहिजे या चांगल्या दृष्टिकोनातून टाकतात. मी सुद्धा 14 वर्ष लोटांगण टाकले. माझ्या वार्डामध्ये सुख शांती चांगलं आरोग्य लाभो यासाठी मी दरवर्षी लोटांगण टाकत होतो. आणि या निमित्तानं एक चांगले लोक भाविक भक्त या ठिकाणी दिसून येतात. आज तुम्ही पाहतात हजारोच्या संख्येने मंदिरापासून तर नदीपर्यंत, बिच्छन नदीपर्यंत हजारोच्या संख्येने आज भाविक भक्त आहे. आणि ज्या ज्या लोटांगण टाकले, ज्या भाविक भक्तांनी लोटांगण टाकले त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत, अशीच मी श्री बालाजी चरणी प्रार्थना करतो. जय बालाजी.
आपल्यासोबत पिंपळे काका आहेत, जे आता प्रहार पक्षातून पक्की दावेदारी आहे नगराध्यक्षासाठी. काका, लोटांगण हा कार्यक्रम राहते, खूप कमी लोकांना माहिती राहते, काय सांगाल लोटांगण या कार्यक्रम?
हा लोटांगण असा आहे का बालाजी संस्थानचे लोटांगण 400 ते 500 वर्षापूर्वीचा हा लोटांगणाचा कार्यक्रम असते. फक्त भाविक सर्व अचलपुरातले लोक ज्यांची आस्था आहे का माझं मनोकामना व माझी पूर्ण झाली पाहिजे, माझं असं झालं पाहिजे, त्यांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी ते आपलं लोटांगण टाकतात. आणि 300 ते 400 वर्षापूर्वीचा आणि साफसफाई या नगर परिषदेच्या माध्यमातून होते. दरवर्षी पूर्ण व्यवस्था त्यांच्या नगर परिषदेच्या माध्यमातून होते.
पर्यंतची प्रक्रिया आहे, 1 किलोमीटर पर्यंत लोटांगण घेणार आहेत. आणि माझ्या मागं आणि समोर पाहू शकता तुम्ही, लोटांगणात पूर्ण पुरुष वर्ग दिसते, कारण मुलांपांतर 1 किलोमीटर नंतर अमरावती रोडच्या जवळपास नदीपर्यंत हे जाणार आहे. तिथं गेल्यानंतर यांची आंघोळ होणार आहे, नंतर बालाजी मंदिरात जाऊन पूजा वगैरे होणार आहे. अशी ही प्रक्रिया आहे.
बोला. चालू आहे ना? सिमेंट रोड असो की खडक रोड असो, 1 किलोमीटर पर्यंत पूर्ण प्रक्रिया चालू आहे. पाहू शकता तुम्ही लोटांगणाची. भरपूर आहे वाटते अजून.
हजारोच्या संख्येने पाहता तुम्ही, लोटांगणाची प्रक्रिया पूर्णपणे होत आहे. आता जवळपास आपण पुलाच्या जवळ आहोत. बालाजी मंदिरापासून स्टार्ट होते, त्यानंतर पूर्ण 1 ते 1.25 किलोमीटरचा प्रवास हे लोटांगण घेत घेत पुलापर्यंत येतो. पुलाच्या मग नदीच्या पाण्यामध्ये त्यांची डुबकी होते, तिथं आंघोळ केल्या जाते. नंतर त्यांना तिलक वगैरे लावून बालाजी मंदिरात जाऊन त्यांच्या हातानं काहीतरी पूजा वगैरे होते, अशी ही प्रथा आहे. आणि तुम्ही पाहू शकता की हजारोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने अचलपूर मधली ही पब्लिक दिसून येत आहे. जवळपास जवळपास हजारोची संख्या आहे, कारण की मोजता येत नाही. याच्या आधी पण या साईडले पाहू शकता तुम्ही, नदीच्या साईडले महिला वर्गापासून तर पुरुष पर्यंत, तर लहान मुलांपासून तर बुजुर्ग पर्यंत पाहू शकता तुम्ही, खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी जमलेली आहे.